नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तीस एप्रिल ते सहा मे हा सप्ताह सुरू आहे. सर्वत्र त्या सप्ताहात सर्वत्र गुरुचरित्र पारायण सुरू आहे, पण सर्वांनाच हे पारायण करणे शक्य होत नाही. त्यामुळे अजून पण कोणी स्वामी सेवा करायला सुरुवात केली नसेल तर अजूनही उशीर झालेला नाहीये. अजून पण तुम्ही आज माझा व्हिडिओ बघून तुम्ही आजपासून पण स्वामी सेवा करू शकतात. अजून आज गुरुचरित्राचा पारायण करण्याचा आज पाचवा दिवस आहे आणि अजून दोन दिवस आहेत. सहा तारखेला स्वामी पुण्यतिथी आहे. तोपर्यंत आपल्याला स्वामींची सेवा खूप करायची आहे अशी आपली इच्छा असेल तर अजून वेळ गेलेली नाही. आजपासून तुम्ही ही सेवा सुरू करा. तर आज मी तुम्हाला कोणती सेवा सांगणार आहे, ही सेवा स्वामींची उच्च कोटीची सेवा आहे आणि हा मंत्र आहे. हा मंत्र अजून पण तुम्ही सुरू नसेल केला तर आजपासून ह्या मंत्राचं तुम्ही लगेच जप करा आणि खूप तुम्हाला काय अनुभूती येते ते तुम्ही स्वतः अनुभव घ्या. हा खूप दिव्य मंत्र आहे आणि ही स्वामींची उच्च कोटीची सेवा आहे. तर आज मी तुम्हाला स्वामी गायत्री मंत्र याविषयी सांगणार आहे. स्वामी गायत्री मंत्र हा रोज तुम्ही एकवीस वेळा म्हणा, एक्कावन्न वेळा म्हणा किंवा आजपासून सुरू करत असाल तर एकशे आठ वेळा, म्हणजे तुम्ही ह्या स्वामी गायत्री मंत्राचं रोज एक माळ जप करा आणि बघा काय तुमच्या आयुष्यात तुम्हाला चांगले परिणाम दिसू लागतील ते. तर स्वामी गायत्री मंत्र हा एक दिव्य मंत्र आहे आणि या मंत्राचा जप केल्याने आपल्याला आपल्या आपले पाप कष्ट दूर होऊन आपल्याला स्वामींचा भरभरून आशीर्वाद मिळतो. म्हणून आपण आजपासून स्वामींचा स्वामी गायत्री मंत्र या दिव्य मंत्राचा आपण जप करणार आहे. तर मी तुम्हाला सांगते तो मंत्र कसा आहे ते. ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. हा स्वामींचा गायत्री मंत्र आहे. पुन्हा सांगते बघा. ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. असा हा मंत्र आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवसातनं दोन वेळा केला तर खूपच छान. तुम्ही हा मंत्र सकाळी एकवीस वेळा म्हणा, ज्यांना वेळ नसेल त्यांनी एकवीस वेळा सकाळी म्हणा आणि संध्याकाळी एकवीस वेळा म्हणा, आणि ज्यांना थोडाफार वेळ असेल त्यांनी एकशे आठ वेळा म्हणजे एक माळी जप या स्वामी गायत्री मंत्राचा तुम्ही एक माळी जप करून तुम्ही साक्षात्कार घेऊ शकतात स्वामींचा. हा मंत्र खूप दिव्य मंत्र आहे. या मंत्रात खूप दिव्य शक्ती आहे आणि या मंत्राचा जप केल्याने आपल्या आयुष्यातील कष्ट दूर होतात, आपल्या आयुष्यात विघ्न संकट टळतात आणि आपल्यावर स्वामींची कृपा असते, कृपादृष्टी असते, आपल्या कुटुंबावर आपल्यावर स्वामींचा आशीर्वाद असतो. म्हणून सर्वांनी आजपासून का असेना, आता दोनच दिवस राहिले आहेत, स्वामी पुण्यतिथी येत आहे सहा तारखेला, तरी तुम्ही आज हा माझा व्हिडिओ बघून लगेच या मंत्राची आजपासून तुम्ही सेवा सुरू करा. हा स्वामी गायत्री मंत्र खूप उच्च कोटीचा मंत्र आहे, म्हणून तुम्ही या मंत्राला रोज तुम्ही सकाळ संध्याकाळ तुम्ही या मंत्राचा जप करा आणि तुम्ही स्वतःच अनुभूती घ्या. माझी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर लाईक करा, आवडला असेल तर, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.